आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
आरोग्यमंत्री माननीय प्रकाश आबिटकर यांना कुंभोज आरोग्य केंद्र ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करण्यासाठी निवेदन. कुंभोज येथील 3 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या नव्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन नुकतेच पार पडले. ही भव्य इमारत सध्या प्राथमिक स्वरूपात कार्यरत आहे, परंतु आवश्यक वैद्यकीय स्टाफच्या अभावामुळे नागरिकांना पुरेशा आरोग्य सुविधा मिळत नाहीत. ही बाब गांभीर्याने लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व ग्रामस्थांनी या केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात रूपांतरण करण्याची मागणी केली आहे. या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संदेश भोसले, विश्वजित माने, विनोद शिंगे, सुशांत कोले आणि उदय भोसले यांनी महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री माननीय प्रकाश आबिटकर यांना अधिकृत निवेदन दिलं. या निवेदनात वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ यांचे शिफारस पत्र तसेच कुंभोज ग्रामपंचायतीच्या ग्रामसभा ठरावाची प्रत संलग्न करण्यात आली आहे. या संदर्भात सांगण्यात आलं आहे की ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारांबरोबरच शस्त्रक्रिया, विशेष उपचार सुविधा आणि अत्यावश्यक सेवा उपलब्ध होतील. यामुळे कुंभोज तसेच परिसरातील पंचक्रोशीतील नागरिकांना कोल्हापूर किंवा अन्य शहरांमध्ये उपचारासाठी जाण्याची आवश्यकता भासणार नाही. संदेश भोसले यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितलं, कुंभोजसारख्या मोठ्या गावासाठी ग्रामीण रुग्णालय ही काळाची गरज आहे. इमारत उत्तम बांधलेली असली तरी सुविधा आणि कर्मचारी अपुरे आहेत. आमचा उद्देश आहे की परिसरातील नागरिकांना त्यांच्या गावातच दर्जेदार आरोग्यसेवा मिळाव्यात. हातकणंगले प्रतिनिधी सचिन लोंढे.